नागपंचमीला भावासाठी उपवास का करावा? नागपंचमीशी संबंधित अनेक कथा आहेत, ज्यात सत्येश्वरी देवीची कथा देखील आहे. सत्येश्वरीला एक भाऊ होता. सत्येश्वर असे त्याचे नाव होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वर आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी होती. तिने अन्नत्याग केला होता. त्याचवेळी तिला सत्येश्वर नागरूपात दिसला. त्यामुळे तिने नागालाच आपला भाऊ मानला. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेन, असे नागदेवतेने वचन दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या. नागपंचमीला काय कापू नये? नागपंचमीच्या दिवशी पृथ्वी नांगरणे टाळणे चांगले आहे, कारण ते खाली राहणाऱ्या सापांना इजा पोहोचवू शकते किंवा इजाही करू शकते. नागपंचमी दरम्यान झाडे तोडण्यापासून दूर राहणे चांगली कल्पना आहे. साप बहुतेक वेळा झाडांवर आपले घर बनवतात आणि त्यांना तोडल्याने त्यांच्या निवासस्थानात व्यत्यय येऊ शकतो. श्री गुरुदेव दत्त. श्री.